shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. नवरात्र उत्सव हा दुर्गादेवीला समर्पित केला जातो. नऊ दिवस दुर्गादेवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. ही नऊ रूपे ऊर्जा आणि शक्तीच्या देवता मानल्या जातात. नवरात्र उत्सव आपण नऊ दिवस साजरा करतो आणि त्यानंतर दहाव्या दिवशी विजयादशमी अर्थात दसरा साजरा केला जातो. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये घरोघरी घटस्थापना केली जाते, तसेच akhnddiva लावला जातो. त्याचबरोबर अनेक जण नवरात्रीमध्ये देवीचे नऊ दिवस उपवाससुद्धा करत असतात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. नवरात्रीच्या नऊ दिवस केलेला उपवास हा कधी सोडावा, तसेच घट कधी उठवावे, घटाला काय नैवेद्य दाखवावा, कडाकणी कधी बांधावी, देव कधी हलवावे, akhnddiva हा कधी उचलावा, तसेच घट उठवताना आणि उपवास सोडताना आपल्याला या तीन चुका अजिबात करायच्या नाही. तर अशा कोणत्या चुका करायच्या नाहीत, त्याचबरोबर इतर सर्व माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, तीन ऑक्टोबरला घरोघरी घटस्थापना जी आहे तर ती केली होती आणि घटस्थापनेनंतर नऊ दिवस दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. घटस्थापना केल्यानंतर नऊ दिवस आपण त्या घटाची आपल्या कुलदेवीचं रूप मानून त्या घटाची पूजा करत असतो. यानंतर दसऱ्याच्या दिवशी हा घट जो आहे तर तो उठवला जातो. या घटाचं विसर्जन जे आहे तर ते केले जाते आणि म्हणून आपल्याला यावर्षी हा घट जो आहे तर तो शनिवारी उठवायचा आहे. या दिवशी दसरासुद्धा आहेत आणि महानवमीसुद्धा आहेत. म्हणून या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहेत. यानंतर आपली जी काही पूजा अर्चा असेल ती करून घ्यायची आहे आणि यानंतर पाच पुरुषांना किंवा तीन लहान मुलांना तुम्हाला बोलवायचं आहे आणि हे जे घट आहे तर हे तुम्हाला हलवायचं आहे. म्हणजेच पाच वेळा वर खाली वर खाली हा जो घट आहे तर हा आपल्याला उचलून ठेवायचा आहे. आता हा घट जेव्हा तुम्ही हलवणार आहे त्यावेळी घट स्त्रियांनी कधीही उठवू नये, तसेच हा हलवूसुद्धा नाही. म्हणून हा घट कायम पुरुषांनीच उठवावा हा एक महत्त्वाचा नियम जो आहे तर तो तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून पाच पुरुषांनी हा घट हलवावा किंवा तीन लहान मुलं असेल तर त्या मुलांनी हा घट हलवला तरीसुद्धा चालेल. आता हा घट हलवताना आपल्याला कोणत्या वेळेमध्ये हलवायचा आहे, तर या दिवशी दसरा आणि महानवमी एकाच दिवशी आलेली आहेत. घट जे आहे तर ते महानवमीला हलवले जातात आणि दसऱ्याच्या दिवशी विसर्जन केलं जातं. आता हे दोनही दिवस एकाच दिवशी आलेले आहेत, म्हणजे महानवमी आणि दसरा. म्हणून आपल्याला सकाळी बारा वाजण्याच्या आत घट जे आहे तर ते हलवायचे आहेत आणि बारा वाजल्यानंतर तुम्ही हे घट जे आहे तर ते उचलून विसर्जित करू शकता. आता जेव्हा तुम्ही हा घट हलवणार आहे तर घट हलवण्यापूर्वी तुम्हाला घटाला नैवेद्य हा आवर्जून दाखवायचा आहे. न नैवेद्य दाखवता तुम्हाला हा घट हलवायचा नाही. तर यामध्ये नैवेद्य काय दाखवावा? आता या दिवशी खास करून पुरणपोळी बनवली जाते, म्हणून तुम्ही जर पुरणपोळी बनवू शकत असेल तर या दिवशी तुम्हाला पुरणपोळीचाच नैवेद्य जो आहे तर तो दाखवायचा आहे. जर तुम्हाला पुरणपोळी बनवणं शक्य नसेल तर तुम्ही एखादा गोडाचा पदार्थ जो आहे तर तो सुद्धा ठेवू शकता. जसे की या दिवशी तुम्ही खीर बनवली तरीसुद्धा चालेल. या दिवशी अनेक जण मखाण्याची किंवा तांदळाची खीर जी आहे तर ती नैवेद्य म्हणून ठेवत असतात. जर तुम्हाला खीर बनवणं शक्य नसेल तर तुम्ही दूध आणि साखरेचा नैवेद्य जो आहे तर तो सुद्धा दाखवू शकतात. नैवेद्य दाखवायचा आहे आणि यानंतरच तुम्हाला घट हलवायचा आहे. त्याचबरोबर उपवास हा कधी सोडावा? आता ज्या स्त्रिया किंवा पुरुष जे आहेत तर यांनी नवरात्रीचे नऊ दिवस उपवास केलेले असेल तर यांनी नवमीला म्हणजे दसऱ्याच्या दिवशी हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. आता ज्यांनी उठता बसता उपवास केलेला असेल, जसे की घटस्थापना झाली त्या दिवशी त्यांनी उपवास केला असेल आणि शेवटच्या दिवशी उपवास करत असेल तर अष्टमीला म्हणजे शुक्रवारी तुम्हाला उपवास करायचा आहे आणि नवमीच्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला सकाळी घटाला नैवेद्य दाखवून तुमचा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. आता हा उपवास सोडताना कोणता पदार्थ खावा? तर तुम्ही जो नैवेद्य घटाला अर्पण करणार आहे तर तोच नैवेद्य तुम्हाला उपवास सोडण्यासाठी घ्यायचा आहे. उपवास सोडताना तुम्हाला तामसिक पदार्थांचं सेवन करायचं नाही, जसे की कांदा आणि लसूण असेल तर याचा वापर तुम्ही उपवास सोडण्यासाठी जे पदार्थ बनवणार आहे तर त्यामध्ये करू नका. तसेच या पदार्थांचा नैवेद्यसुद्धा तुम्हाला घटाला दाखवायचा नाही. तसेच या दिवशी जेव्हा तुम्ही व्रत सोडणार आहे तर जास्त मसालेदार तेलाचे पदार्थ जे आहेत तर ते सुद्धा तुम्हाला सेवन करायचे नाहीत. सात्विक अन्न जे आहे तर ते तुम्हाला सेवन करून या नवरात्रीचा उपवास जो आहे तर तो तुम्हाला सोडायचा आहे.
जेव्हा तुम्ही हा उपवास सोडणार आहे तेव्हा तुम्हाला मनोभावे देवीला प्रार्थना करायची आहेत. तुमच्याकडनं काही चुकलं असेल तर तशी तुम्हाला क्षमा याचना करायची आहेत आणि यानंतर देवीला दाखवलेला जो नैवेद्य असणार आहे तोच तुम्हाला घेऊन हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. यानंतरनं घरामध्ये घटस्थापना केलेली असेल तर कडाकणी जी आहे तर ती बांधलीच जाते. आता ही कडाकणी कधी बांधावी? तर पहा, कडाकणी जी आहे तर ती तुमच्याकडे जशी परंपरा असेल, जशी तुमच्याकडे चाल असेल तर त्या पद्धतीने ही कडाकणी जी आहे तर ती बांधायची असते. अनेक जण सप्तमीला, कुणी अष्टमीला किंवा कुणी महानवमीच्या दिवशी कडाकणी जी आहे तर ती बांधत असतात. तुमच्याकडे जी प्रथा असेल त्या प्रथेने तुम्हाला ही कडाकणी जी आहे तर ती बांधायची आहे. आता ही कडाकणी कशाची असते तर तुम्ही मैदा आणि साखर मिक्स करून याची कडाकणी जी आहे तर ती बनवली जाते. कधी कधी गव्हाचं पीठ आणि गूळ एकत्रित करून याची कडाकणी जी आहे तर ती बनवली जाते. त्याचबरोबर या कडाकणीसोबतच पाच सौभाग्याच्या वस्तूसुद्धा बनवल्या जातात, जसे की कंगवा, फणी, नथ, बांगड्या, हार हे जे आहे तर हे सुद्धा अलंकार जे आहेत तर ते बनवले जातात. आणि जेव्हा आपण या कडाकण्या धाग्यामध्ये लावतो त्याचवेळी ते सौभाग्याचे अलंकार जे असतात पाच अलंकार तर ते सुद्धा त्या कडाकण्यांमध्येच धाग्यामध्ये बांधायचे असतात आणि यानंतर आपल्याला हे देवीला अर्पण करायचे असते. जर तुमच्याकडे सप्तमीला कडाकणी बांधत असेल आणि जर तुम्हाला दिवशी काही अडचण असेल, तुम्ही या दिवशी कडाकणी बांधू शकले नाही तर तुम्ही अष्टमी किंवा नवमीला सुद्धा ही जी कडाकणी आहे तर ही बांधू शकता. त्याचबरोबर घटस्थापनेच्या दिवशी अनेक घरांमध्ये देव जे आहे तर ते घटी बसवले जातात, म्हणजे नागवेलीच्या पानावरती हे देव जे आहे तर ते बसवले जातात. नऊ दिवस त्या देवांना स्नान घातलं जात नाही, फक्त कोरडी देवपूजा जी आहे तर ती देवांची केली जाते. आता ज्यांच्या घरामध्ये देव हे घटी बसवलेले असतील, पानावरती तुम्ही स्थापित केलेले असेल तर हे तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी सकाळी उठवायचे आहेत. पानांवरून देव तुम्हाला उचलून देवांना तुम्हाला स्वच्छ स्नान घालायचं आहे. नवीन तुम्हाला देवघरामध्ये वस्त्र आणायचं आहे. दसरा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. या दिवशी सर्व देवतांना नवीन वस्त्र आणले जाते, म्हणून एक नवीन वस्त्र आणायचं आहे. नवीन वस्त्र हे देवघरामध्ये ठेवून तुम्हाला देवांना स्वच्छ स्नान घालून देव जे आहे तर देवघरामध्ये ठेवायचे आहेत. देवांना फुलं, धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी आपण घरामध्ये घटस्थापना करून akhnddiva सुद्धा लावत असतो. बऱ्याच घरांमध्ये घटस्थापना केली जात नाही, परंतु देवघरामध्ये का होईना akhnddiva हा लावला जातो.
तर हा akhnddiva कधी उचलावा? तर हा akhnddiva जो आहे तर तो दसऱ्याच्या दिवशी उचलायचा असतो. परंतु हा akhnddiva उचलताना तुम्हाला तोंडाने फुंकर मारून फुकायचा नाही किंवा भिजवायचा नाही, तो स्वतःहून तुम्हाला शांत होऊन द्यायचा आहे. आणि यानंतर हा दिवा जो आहे तर तो स्वच्छ करून तुम्ही ठेवून देऊ शकता. तर हा akhnddiva जो आहे तर तो आपल्याला दसऱ्याच्या दिवशी जो आहे तर तो उचलायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला या तीन चुका ज्या आहेत तर त्या अजिबात करायच्या नाहीत. यामध्ये पहिली चूक अशी की जेव्हा आपण घटस्थापना करतो त्यावरती जो नारळ ठेवलेला असतो तर तो नारळ बरेच जण फोडून त्याचा गोड पदार्थ जो आहे तर तो बनवून खात असतात. परंतु नऊ दिवस आपण आपल्या कुलदेवीचं रूप मानून त्या नारळाची पूजा करत असतो आणि आपण आपल्या कुलदेवीला कधी फोडत नाही, म्हणून हा नारळ तुम्हाला चुकूनही फोडायचा नाही. हा नारळ तुम्हाला एकतर वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. जर तुम्हाला विसर्जित करणं शक्य नसेल तर हा नारळ तुम्ही जमिनीमध्ये सुद्धा गाडू शकतात. त्याचं झाड जे आहे तर ते तुम्ही उगवू शकतात. तुमच्या घराच्या आजूबाजूला जागा असेल तर तिथे हा नारळ तुम्हाला पुरून टाकायचा आहे, म्हणजे त्या नारळाचं एक सुंदर असं झाड जे आहे तर ते उगवलं जाईल. परंतु हा नारळ तुम्हाला फोडून त्याचा प्रसाद जो आहे तर तो तुम्हाला खायचा नाही. त्याचबरोबर पुढची चूक अशी की घट जे आहे तर ते कधीही स्त्रिया म्हणजे महिला ज्या आहेत तर त्या उचलत नाही किंवा त्या हलवतसुद्धा नाही. म्हणून घरामध्ये घटस्थापना असेल तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पाच पुरुषांनी हा घट हलवायचा आहे किंवा तीन लहान मुलं असेल तर त्या मुलांकडून तुम्हाला हा घट हलवून घ्यायचा आहे. स्त्रियांनी चुकूनही घट जो आहे तर तो हलवायचा नाही. यानंतर पुढची चूक म्हणजे akhnddiva जो आहे तर तो स्वतःहून तुम्हाला तोंडाने भिजवायचा नाहीत, त्याला फुंकर मारायचे नाही, ते अतिशय अशुभ मानले जाते. देवी आपल्यावरती नाराज होते, यामुळे दिवा हा स्वतःहून शांत होऊ द्यायचा आहे आणि यानंतरच तुम्हाला तो akhnddiva जो आहे तर तो उचलायचा आहे. तसेच आपल्या घरामध्ये आपण जी घटस्थापना केलेली असते तर त्यामध्ये पाणी असते, तर तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी जेव्हा तुम्ही घट उचलणार आहे तेव्हा त्या घटातलं पाणी जे आहे तर ते घरामध्ये शिंपडायचं आहे आणि यानंतर उरलेलं जे पाणी असणार आहे तर ते तुम्हाला तुळस सोडून इतर झाडांना घालायचं आहे. बरेच जण हे जे पाणी आहे तर हे तुळशीला अर्पण करता, परंतु चुकूनही तुम्हाला हे जे पाणी आहे तर ते तुळशीला अर्पण करायचं नाही. त्याचबरोबर घटामध्ये आपण एक नाणंसुद्धा टाकत असतो, तर हे जे नाणं आहे तर हे नाणं तुम्हाला नेहमी तुमच्याजवळ पर्समध्ये ठेवायचं आहे किंवा तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. यामुळे लक्ष्मी ही आपल्याकडे आकर्षित होते.
त्याचबरोबर पहा, बरेच जण घटस्थापना करताना घटावरती नारळ ठेवत नाही. तो नारळ जो आहे तर तो तिथे घटापाशी साईडला ठेवत असतात. तर अशांनी तो नारळ काय करायचा, तर यांनी सुद्धा हा नारळ वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे किंवा सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मातीमध्ये पुरून त्याचं झाड जे आहे तर ते उगवायचं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.